ठेवायचं ते बघूयात. तर आपण काय करायचं आहे, अस्तर फोल्ड करायचं आहे. अस्तरचे काठ दोन्ही एकमेकांवरती ठेवायचे, अशी घडी करायची अस्तरची. व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. बंद बाजू आपल्याकडून ठेवायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ती समोरच्या बाजूने आली पाहिजे. या पद्धतीने आपण अस्तरची घडी ठेवायची आहे. आता ही बंद बाजू आहे आणि ती ओपन बाजू आहे. आपण पहिले काय करायचं आहे, आपला मागचा भाग घ्यायचा आहे. हे बघा, आपण कालच्या भागामध्ये पेपर कटिंग केली होती ब्लाऊजची, तर तीच पेपर कटिंग मी घेतलेली आहे. आपण काय करायचे, पहिले मागचा भाग ठेवायचा आहे अस्तरवरती. बंद बाजूने मागचा भाग, गळ्याची बाजू जी असते पेपर कटिंगची ती बंद बाजूने आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. असाच मागचा भाग आला पाहिजे. लगेच आपण आखायचं नाही. आपण सगळी पेपर कटिंग आपल्या अस्तरवर बसते की नाही हे बघायचं आहे आणि नंतरच आपण अस्तर कट करायला घ्यायचं किंवा कुठलाही ब्लाऊज असो कट करायला घ्यायचे. काठाच्या बाजूने आपला बाहीचा भाग ठेवायचा आहे, खालची बाजू. आता हा फ्रंट भाग हा आपण तिरका तारका कसाही ठेवायचा नाही, एक तर असा आला पाहिजे किंवा सरळ रेषेमध्ये किंवा असाही ठेवला तरी चालतो. योगपट्टी ही सर्व भागामध्येच ठेवायची, ज्या प्रकारे बसेल. आणि कपडा माझ्या नवीन मैत्रिणींसाठी येथे टिप्स असेल ही की बाहीची बाजू जी आहे ओपन बाजू तिकडनंच बाही ठेवायची. बाहीची पेपर कटिंग कुठल्याही बाजूला ठेवायची नाही, कारण की जे काठ असतात, म्हणजे काठामुळे बाहीचा जो दंड घेराला भाग येतो तो वळत नाही, तिरका तारका होत नाहीत. हे बघा, अशी व्यवस्थित आपण पेपर कटिंग ठेवलेली आहे आपल्या अस्तरवरती. आपण आता खडूने आखून घेऊयात. बंद बाजूकडून आपला गळ्याचा भाग आलेला आहे. अगदी व्यवस्थित तंतोतंत आपण हे आखून घ्यायचं आहे.
आता इथे मी पेपरचं कटिंगमध्ये मागचा गळ्याचा भाग कापला होता, पण अस्तरवरती कापणार नाहीये मैत्रिणींनो लगेच. हे आपण कट करून घ्यायचं आहे, नंतर पुन्हा गळ्याचं माप टाकून आणि मग कट करायचं, कारण की कधी कधी काय होतं पेपर कटिंग करताना थोडंफार मागं पुढं होतं आणि गळा कमी जास्त होऊ शकतो, त्याकरता हे लक्षात ठेवायचं आहे. आपण खडूच्या साहाय्याने सर्व पेपर कटिंग अस्तरवरती आखलेलं आहे या पद्धतीने. कोणत्याही मापाचं पेपर कटिंग असू दे, फोर टकचं याच पद्धतीने ठेवायचे. फोर टकचं म्हणा, कुठल्याही मापाचं ब्लाऊजचं असू दे, बंद बाजूनेच आपला मागचा भाग आला पाहिजे आणि बाहीचं पेपर कटिंग हे ओपन बाजूनेच आलं पाहिजे काठावरती. हे बघा, ह्या पद्धतीने आपण पेपर कटिंग ठेवलेली आहे. आता आपण अस्तरचा भाग जसा आखलेला आहे खडूच्या साहाय्याने त्याच लाईनवरती कट करून घ्यायचा आहे.